नको सदवडू क्षण मोलाचा, नको सदवडू क्षण मोलाचा, जगात नाही कुणी कुणाचा, जगात नाही कुणी कुणाचा. सर्व सुखाचे कुणी दुःखाचा, सर्व सुखाचे कुणी दुःखाचा, नाही वाटे करी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू श्री ख्रिस्ताच्या अतिप्रेमळ नावामध्ये आपणा सर्वांस प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नावा करारमधील मार्ककृत शुभवर्तमानाच्या 8व्या अध्यायातील 36व्या वचनामध्ये आपण असे पाहतो की, कारण मनुष्याने सर्व जग मिळविले आणि आपल्या जीवाचा नाश करून घेतला तर त्याला काय लाभ? मनुष्याच्या जीवनातील अभिलाषा म्हणजे चांगली नोकरी, प्रसन्नता, प्रसिद्धी ही आहे आणि मनुष्य ह्याच गोष्टीच्या पाठीमागे लागलेला असतो. मनुष्य आपल्या पापामुळे केवळ आणि केवळ देवाचा क्रोध आणि सार्वकालिक नाश साठवून ठेवत आहे. मनुष्याने पापाचे वेतन हे मरण कमावले आहे आणि त्याचा नाश अटळ होता. परंतु परमेश्वराच्या क्रोधापासून वाचवण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त, जो स्वतः देव असताना मानव झाला. प्रभू येशू ख्रिस्ताने कालवरीच्या वधस्तंभावर आपला प्राण दिला. प्रभू येशू ख्रिस्ताने यासाठी प्राण दिला की आपण त्याच्या मरणावर व पुनरुत्थानावर विश्वास करून सार्वकालिक जीवन प्राप्त करून घेऊ. जो कोणी आपले पापे कबूल करून क्षमा मागतो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनाचा तारणारा म्हणून स्वीकारतो, त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होते. असे करण्यास देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
काळ चालला धावत धावत, काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.